काय दिस आल्यात, माणसात जर पोरगी जन्मली तर मारून टाकत्यात आणि जनावरांच्यात गण जन्मलं तर मारून टाकत्यात. कसा मेळ बसायचा इट्टला?
काय पाहुणं, काय मॅटर आहे?
ते रेडा दावा आलतो.
कुणाला?
ही काय रीत झाली बोलायची? म्हशीलाच की हो.
नाही, रेडा म्हशीलाच धावत्या ठाव आहे मला.
अगं आपल्या सात जन्मात आणि सत्तर पिढ्यात हे असलं काम कोणी केलं नव्हतं, पण तू वहिवाट तोडलीस पट्टी. आज लय मी खुश आहे बघ.
तुझा नवरा सुया टोचून गाभ घालतोय ना मग तुला पण काय सुया टोचून पोर जन्माला घातली का? हा?
आता मी कुणाचं ऐकायची नाही. कसा याला बोलवून त्याला इकूनच टाकते.
माझ्या माघारी पुरीला सुई टोचून गाभ घालायचा नाही. मी बघतेय ना मुक्या जनावराची दशा, कवा भांड फुटून बाहेर येतंय तर कवा पदर फाटून आतडी बाहेर येत्या.
जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत सगळं आहे. एकदा का बॉडीतला जीव गेला की तुमचं नाव बी तुमचं राहत नाही.
कंचा बी धंदा वंगाळ नसतो ग, वंगाळ असते ती माणसाची नजर.
दादू पहिलाच पोरगा आहे ज्याला अभिमान होता माझ्या धंद्याचा, कौतिक होतं. माझ्या धाडशीपणाबद्दल लोकांना असा छाती ठोकून सांगायचा.
काय इज्जत आहे का या धंद्याला?
पोरीला मारून काय होणार आहे? एक तर रेडा मिळणार नाही तर नाही, वरनं जेलात जायची पाळी येईल.
इथं माणसांचं काय खरं नाही, जनावरांचं काय घेऊन बसलंस?
अरे
अरे ती फुलवा गेली की पळून.
कुणा संगट?
रेड्या संगट.
रे
पुरी हयात गेली माझी, पर असलं काही ऐकलं नव्हतं बाई.
अरे माझ्या राजाला कसाया बरोबर काय निघालीस?
त्या रेड्याची तिसरी पिढी आहे या घरात, त्याच्या जीवाला काय वाटत नसेल का?
तुझ्या आईनं राजाला कसायाला ऐकलाय आणि दोघांना बी तीळ तीळ मारताना नाही बघू शकणार म्या.
हात सोडायचा नाहीतर लई मोठा मॅटर होईल. तुला पटतंय का हे? जो आपलं पोट भरतो, जो आपल्याला पैसे मिळवून देतो, त्याला ऐकायचं, मॅटर करायचं.